हिंदू धर्मासाठी आपण त्यांच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे. आणि आज मला ते या तुमच्या संख्येच्या रूपाने दिसतंय. तर जे लँड जिहाद होतंय, जे पूर्वी आपले नाथांचे मंदिर होते, त्या मंदिरावर कब्जा करून या लांड्यांनी त्या जमिनी बळकवायचा प्रयत्न चालू आहे. हे थांबवायचं असेल तर असा एक कोणत्याही राज्यात maharashtra त नेता हवा होता आणि तो आज या अहिल्यानगरला संग्राम भैयाच्या रूपाने भेटलाय. हे आपलं सर्वांचं एक भाग्य समजतो मी. आणि शेवटचे दोन शब्द मी सांगू इच्छितो. अफजलाच्या घरी किती बी औरंग्या येऊन द्या, अफजलाच्या घरी किती बी औरंग्या येऊन द्या, एकटा संग्राम भैया त्यांना भास झाला, एकटा संग्राम भैया भास झाला. यांना फक्त संग्राम भैया हिंदू धर्मासाठी उभे राहिले तर यांना वावडं उठतं का? आमच्या वारकऱ्यांवर मटणाची हाडकं फेकल्या जातात त्यावेळेस हा कुठं असतो? ज्या वेळेस संविधान संपायची वेळ येते, यांना जिहाद्यांना त्यांचा नियम लावायचा असतो, त्यावेळेस ही संघटना कुठं असतात? तर सर्वांना मी सांगू इच्छितो, थोड्याच वेळात आपला.